नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Sanjay Sarda या छोटेखानी व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे आपल्यापैकी प्रत्येकाने सात फेब्रुवारी ते सात मार्च या काळात नीटचा फॉर्म भरलेला असेलच. आत्ता ह्या भरलेल्या नीटच्या फॉर्मचा पुढच्या काही महत्त्वाच्या तारखा पाहिजे. त्यातली पहिली तारीख आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. या दिवशी आपल्याला सिटी इंटिमेशन म्हणजे आपण अर्ज भरत असताना चार सेंट तीन सेंटरचे ऑप्शन लिहिलेले आहेत, त्यापैकी कुठल्या सेंटरला आपली परीक्षा आली आहे. सेंटर म्हणजे फक्त गावाचं नाव कळेल, कुठे सेंटर आहे त्याची माहिती आपल्याला यथावकाश कळेल, आपल्याला ती माहिती मिळून जाईल, आपण त्या माहितीचा उल्लेख कळून जाईल. त्याच्यानंतर ॲक्च्युअली आपली परीक्षा कुठल्या केंद्रावर आहे, म्हणजे कुठलं शहर आणि त्या शहरातली कुठली शाळा महाविद्यालय, त्याची माहिती आपल्याला एक मेला कळेल आणि चार मेला परीक्षा आहे. मग आता हा चार मेचा काउंटडाऊन सुरू झाला. सव्वीस एप्रिलला आपल्याला परीक्षा कुठे ते कळलं आणि सव्वीस एप्रिलला परीक्षा कुठे ते कळलं तर आपल्याला त्या परीक्षेला जात असताना काय तयारी करायची आहे त्याच्यातली माहिती आपण घेऊयात. आपल्याला पहिल्यांदा तयारी काय करायची आहे तर आपण ड्रेस कोड काय आहे आणि बार्ड आयटम काय आहे विचार करूयात. आपल्या नीटच्या इन्फॉर्मेशन ब्राउचरमधील पान नंबर पंचावन्नवर त्यांनी चॅप्टर नंबर नऊ मध्ये स्पष्टपणे म्हटले की ड्रेस कोड काय आहे आणि बार्ड आयटम्स काय काय आहेत. त्याचे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचं टेक्स्च्युअल मटेरियल प्रिंटेड असेल किंवा हँड रिटन असेल, कागदाचा तुकडा असेल, जॉमेट्री पेन्सिल बॉक्स असेल, प्लास्टिक पाऊच असेल, कॅल्क्युलेटर असेल, पेन असेल, स्केल असेल, रायटिंग पॅड असेल, पेन ड्राईव्ह, इरेजर, कॅल्क्युलेटर वगैरे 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 घेऊन जायची परवानगी नाही. आपल्याला कुठल्याही प्रकारची संवादाची साधनं म्हणजे कम्युनिकेशन डिव्हाइस, मग तो मोबाईल फोन असेल, ब्लूटूथ असेल, इयरफोन असेल, मायक्रोफोन असेल, पेजर असेल, हेल्थ बँड असेल, ती घेऊन जायची परवानगी नाही आहे. आपल्याला परीक्षेमध्ये wallet, goggle, handbag, belt, cap, watch, bracelet, camera याही वस्तू घेऊन जायची परवानगी नाही. कुठल्याही प्रकारचे मेटॅलिक आयटम्स, मग ते ऑर्नामेंट्स असले तरी चालणार नाहीत, त्याच्यामुळे आपण त्याकडे लक्ष द्यायचे. कुठल्याही प्रकारचे फूड आयटम्स, ओपन असेल, पॅक असेल, वॉटर बॉटल असेल, ती घेऊन जायची परवानगी नाही. गतवर्षीपर्यंत आपल्याला वॉटर बॉटल घेऊन जायची परवानगी होती, यावर्षी तीही परवानगी आपली बंद करण्यात आलेली आहे. याच्यापैकी कुठलाही आयटम आपल्याकडे सापडला तर अनफेअर मीन्स ह्या कायद्याखाली आपल्यावर कारवाई होऊ शकते, त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचे आयटम्स घेऊन जाऊ नये. त्यांनी स्पष्ट म्हटले की हे आयटम्स तुम्ही घेऊन गेलात तर ते ठेवण्याची सेंटर कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर ठेवावं लागतील, त्याच्यामुळे आपण ते कुठल्याही प्रकारचे आयटम घेऊन जाऊ नये. आता परीक्षेमध्ये जात असताना आपण अर्ज भरताना आपल्याला एक विचारलं होतं ड्रेससाठी, आपण ते ड्रेस कोड वापरणार की नाही वापरणार. आपल्यापैकी ज्यांनी ड्रेस कोड वापरणार असं लिहिलेलं आहे त्या लोकांना परीक्षा केंद्रावर एक तासभर लवकर जायचं आहे, म्हणजे त्यांचं जे काही धार्मिक ड्रेस आहे त्या धार्मिक ड्रेसचा वापर करतो. आता ड्रेस नक्की काय काय आपल्याला परवानगी आहे याचा जेव्हा आपण विचार करू तेव्हा आपल्याला असं सांगता येऊ शकते की आपल्याला कुठल्याही प्रकारचे हेवी क्लॉथ याचा अर्थ डार्क कलरचे कपडे चालणार नाहीत, लॉंग स्लीवचे कपडे चालणार नाहीत. These are the items which are not permitted. Heavy cloth याचा अर्थ डार्क कलरचे कपडे चालणार नाहीत आणि लॉंग स्लीवचे चालणार नाहीत. मग मी सांगेल की स्लीवलेस किंवा हाफ स्लीव घेऊन गेला तर अधिक सोयीस्कर आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचे बूट वापरता येणार नाहीत, हाय हिलच्या सँडल्स वापरता येणार. मग सजेशन असं आहे की आपण स्लीपर किंवा साधी सँडल घेऊन जावं. स्लीपर ही मोर रिकमेंडेड. परीक्षा केंद्र दोन वाजता सुरू होणार आहे. बारा वाजता आपल्याला <clears throat> एक तास परीक्षा केंद्रावर लवकर पोहोचायचं, आपल्याला एक वाजेपर्यंत परीक्षा केंद्रावर पोहोचायचे. साडेबारा हा लास्ट रिपोर्टिंग टाइम आहे, त्याच्यामुळे आपल्याला साडेबाराच्या आत तिथे पोहोचायचं आहे. अकरा, साडे अकरा, बारापर्यंत आपण परीक्षा केंद्रावर पोहोचावं. आपल्या ऍडमिट कार्डवर त्या सगळ्यांचा उल्लेख असेल, त्याच्यामुळे आपण ते घेऊन जाऊ. जर समजा कुठली मेडिकल इमर्जन्सी असेल तर आपल्याला एन टी एची परवानगी घेऊन त्या मेडिकल इमर्जन्सीला अटेंड करता येऊ शकेल, परंतु अदरवाईज आपल्याला ती घेऊन मग आपण काय घेऊन जावं? तर माझं सजेशन असं आहे की आपण लाईट कलरचे टॉप किंवा टी शर्ट, मग तो व्ही शेपचा आहे, नेक आहे नाही, काही फारसा फरक पडणार नाही. आपण लाईट कलरचा हाफ स्लीवचा टी शर्ट आणि खाली कुठल्या तरी एका लाईट कलरची पॅन्ट. आता लाईट कलर याचा अर्थ पांढराच पाहिजे असं काही नाहीये, कुठला एखादा कलर असेल, डार्क नसेल, लाईट कलर असेल तर तो चालून जाईल. त्याला फक्त चेन नसावी, बटन नसावं, कुठल्याही प्रकारचं मेटल पार्ट नसावा आणि मुलींचे केस सांगायचं नाही की ते बॅगी पॅन्ट्स वगैरे असे प्रकार चालणार नाहीत. त्याच्यामुळं साधी नाईट पॅन्ट किंवा साधं लेगिन्स आणि वर एक कुर्ती किंवा टी शर्ट घेऊन जावा. उन्हाळ्या दिवस आहेत, प्रचंड गरमी असेल, त्याच्यामुळे हे कपडे आपण जर समजा कॉटनचे घेतले तर ते अधिक सोयीस्कर राहतील. आता आपलं ॲडमिट कार्ड कसं असेल हा आपला पुढचा प्रश्न असेल. तर या वर्षीचे ॲडमिट कार्ड एक तारखेला येतील. एक गतवर्षीचे ॲडमिट कार्ड मी आपल्याला दाखवतोय. त्या ॲडमिट कार्डवर आपला या ठिकाणी फोटो आहे, हाच फोटो आपल्याला ॲडमिट कार्डवर या ठिकाणी पेस्ट करून घेऊन जायचा आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या डाव्या हाताचा अंगठा घरीच मारून जायचा आहे. या ठिकाणी आपल्याला सही करायची आहे, ती सही परीक्षा केंद्रात गेल्यावर इन्व्हिजिलेटरच्या समोर करायची आहे. पान नंबर दोन जे आहे त्या पान नंबर दोन आपल्याला आपण पोस्ट कार्ड सहितचा फोटो काढला होता, तो फोटो चिटकवायचा आहे. या फोटोवर सही करायची आहे, ती इन्व्हिजिलेटर समोर करायची आहे. मग फक्त हा एक फोटो इथे पोस्ट कार्ड चिटकवायचा, इथे एक पासपोर्ट फोटो चिटकवायचा आणि एक पासपोर्ट फोटो सोबत घेऊन जायचा, अंगठा मारून घेऊन जायचे. ॲडमिट कार्ड, ॲडमिट कार्ड सोबत आपण ओळखीचा पुरावा काय असणार आहे याचा उल्लेख आपल्या परीक्षेच्या अर्जात केलेला आहे, तर तो ओळखीचा पुरावा ओरिजिनल घेऊन जायचा आहे, कलर झेरॉक्स चालणार नाही. ठीक आहे, मला असं वाटतं की ह्या दोन गोष्टींचा आणि मग त्यासोबत ॲडमिट कार्ड आल्यावर आपल्याला त्या सगळ्या सूचना मिळतील. मी सांगितलं की सगळ्या सूचना त्याच्यात दिलेल्या असतील. आणखी काही वेगळ्या सूचना आल्या तर त्या सूचनांचा उल्लेख आपण पुन्हा एक वार करूयात. आपल्या सगळ्यांना मी परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या मनात काही शंका असतील तर त्या आपण मला विचारू शकता. कुठल्याही शंका नसतील तर मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.